Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Interesting काय झालं की आम्ही आत्ता फडणवीसांचा इंटरव्ह्यू केला होता या काळामध्ये, तेव्हा मी त्यांना सिंचन घोटाळ्यावरनं प्रश्न विचारले, तर त्यांनी असं सांगितलं की घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली आहे, पण त्यांचं परसेप्शन असं होतं की अजित पवारांनी ज्या पद्धतीने लक्ष देऊन ते डिपार्टमेंट हँडल करायला पाहिजे होतं त्यांच्या लक्षात आल्या त्या चुका, असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये तर त्यांनी एका पद्धतीने क्लीन चिटच दिली आहे अजित पवारांना की त्यांचा घोटाळ्यामध्ये हात नाहीये हे त्यांनी मान्य केलं त्याच्यामध्ये, असं त्याच्यामध्ये. आणि त्यावेळेस 14ला तुम्ही सुद्धा म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्याच्यावरनं खूप चर्चा होती, सिंचन घोटाळा आणि हे सगळं वगैरे.
मला नाही असं वाटत, कारण मी त्यांचा एक इंटरव्ह्यू काल वाचला आणि दोन भाषेंमध्ये वाचला, इंग्रजीतही वाचला आणि मराठीतही वाचला, कारण का कधी कधी इन ट्रान्सलेशन कुठली गोष्ट राहून जायला नको म्हणून दोन्ही इंटरव्ह्यू मी अतिशय बारकाईने काल वाचलेले आहेत.
हम्म
आणि त्याच्यात त्यांनी 3-4 महत्त्वाचे बदल केलेले आहेत 5 वर्षात त्यांच्या भाषणामध्ये. आणि मी पण डेटा ड्रिव्हन, म्हणजे डेटाने जाऊया ना, आरोप प्रत्यारोप कशाला करायचे, आपली क्रेडिबिलिटी कमी होते जेव्हा आपण असं विश्वास विश्वास बोलतो.
हम्म
त्यांनी 5 वर्षापूर्वी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की शरद पवारांचं राजकारण संपलंय.
आमच्याच इंटरव्ह्यूत सांगितलं होतं.
काल ते फारच आदराने म्हणले नाही नाही ते फार मोठे नेते, त्यांना फार समजतं राजकारणातलं वगैरे वगैरे. ते एक मुद्दा. दुसरा मुद्दा, सिंचन घोटाळ्याबद्दल मलाच खरं तर म्हणजे त्यांनी कन्फ्यूज केलंय आणि त्याच्यामुळे मी कधीतरी जर संधी मिळाली, ते दिल्लीला कधी निवडून आले आणि मंत्री वगैरे झाले तर मला विचारायला आवडेल त्यांना हा प्रश्न, की ते असं म्हणाले की मी आरोप केले त्याचे FIR झाले, याचा अर्थ काहीतरी झालं होतं.
हम्म हम्म
मग काहीतरी झालं होतं पण ते अधिकारी लेवलला झालं आणि पुढे काहीच नाही झालं, ह्याचा अर्थ काय?
त्यांचं असं म्हणणं होतं की अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सगळी गडबड केली, असं त्यांचं म्हणणं होतं.
केलं असेल ना, मान्य मला. मी कधीच म्हणलं नाही की मी कुणावरच आरोप एक तर करत नाही आणि घोटाळा झाला असं मी कधीच म्हणले नाही. पण माझे मग 2 प्रश्न देवेंद्रजींना आहेत की जर घोटाळा झाला असेल तर ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग त्यांनी केलं हे मी सांगायलाच नको, ते खूप हुशार आहेत असल्या बाबतीत. आणि जर नसेल झालं तर त्यांनी हात जोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की हो मी चुकलो, कारण काय it comes at a cost ना. म्हणजे आमचेही इमोशन्स आहेत तसे त्यांचे आहेत तसे, आम्हालाही वाईट वाटतं, आमची फॅमिली, संघटना, कार्यकर्ते ह्यांनाही वाईट वाटलं होतं ना, आमची बदनामी झाली होती तेव्हा, मग ह्याला जबाबदार कोण? आणि दरवेळेस हे आरोप करणार आणि मग हे म्हणणार अरे हा नाही हा, ह्याचा अर्थ आम्ही म्हणजे आज ते अरविंद केजरीवालना जेलमध्ये टाकतात, उद्या अरविंद केजरीवाल जर बीजेपीत गेले तर मग ते म्हणतील ओ सॉरी आमचं चुकलं, अरविंद केजरीवालांनी पैसे नव्हते घेतले. नक्की काय ते ठरवा ना, एक कन्सिस्टन्सी, झिग झॅग झिग झॅग. आणि वॉशिंग मशीन तर आता बोलून बोलून पण कंटाळा आला, म्हणजे it is so obvious की आता मी तर बोलत पण नाही त्याच्यावर, त्याची काही क्रेडिबिलिटीच राहिली नाही. कारण म्हणजे दुर्दैव आहे की तुम्ही पॉलिटिकल कारणांसाठी जेव्हा असे आरोप प्रत्यारोप करता, it comes at a huge cost.
फॉर्च्युनेटली आमच्या केसमध्ये ते अनेक वर्ष झालेले, ते आम्ही म्हणजे ताकदीने त्याच्या विरोधात लढलेलो आहोत. पवार साहेबांवर तर 50 वर्ष झालेत, पण त्याचं पुढे कधीच काय झालं नाही, कारण का ते खोटेच होते. आणि त्याच्यातून आम्ही आता पूर्ण मुक्त झालोय. आता आमचा त्रास फक्त आमच्या नात्यापुरतं राहिलाय, म्हणजे माझ्या वडिलांच्या आणि माझ्या.